रसिक श्रोत्यांना नमस्कार. आज आपण ऐकणार आहोत साने गुरुजी लिखित तीन मुले या कादंबरीचा भाग पाचवा. मंगा घरातून बाहेर पडला. बरेच दिवस तो कोणाला दिसला नाही. परंतु एके दिवशी टेकडीवर बसला होता. आकाश आभ्राच्छादित झालेले होते. गार वारा होता. दुपार होत आली. मंगा तेथे जरा लवणला. समुद्राकडे पाहत झोपी गेला. त्या विश्वसंगीतात बाळ झोपले. सागराचे व वाऱ्याचे संगीत गंभीर, गूढ. त्या नादब्रह्मात मंगा झोपी गेला. उशाला हात घेऊन तो झोपी गेला. परंतु जागा झाला तो त्याचे डोके कोठे होते? डोक्याखाली कोठली उशी होती? मधुरच्या मांडीवर त्याचे डोके होते. मधुरीच्या हातात त्याचा हात होता. आपण स्वप्नात आहोत की जागृतीत ते त्याला कळेना. तो डोळे मिटून पडला. त्याच्या मुखावर अपार आनंद झाला. तेथे शतकोमल भाव फुलले होते. तो सुखावला होता, मंदावला होता. मधुरी त्याच्यासाठी गाणे म्हणू लागली. नीज राजा नीज, माझ्या गोड मांडीवरती डोके ठेवून नीज. खंत नको करू राजा, चिंता नको करू राजा, क्षणभर आकाशीची कडाडते वीज, नीज राजा नीज. चिंता सरे दुःख हरे, अंधार सरे प्रकाश भरे, अवस जाऊन सोनियाची उजळते वीज, नीज राजा नीज. सदा नसे उन्हाळा, येतोच सदा पावसाळा, आशेचे प्रेमवृष्टीत अंकुरले बीज, नीज राजा नीज. जगी किती कटकटी, जगी किती ताटातुटी, कष्टाचे अंती परी होते गड्या चीज, नीज राजा नीज. मधुरी त्याच्यासाठी गाणे म्हणत होती. मंगाला ती थोपटीत होती. शेवटी ती मुकी झाली. शब्दमय गाणे संपून मूकगान सुरू झाले. मौनाचे अपरंपार गान, अनंत अर्थाचे, भावना कल्लोळाचे उत्कट गान. ते मुके गीत गात मधुरी मंगाला थोपटीत होती. मधुरी, काय रे राजा? मी का तुझा राजा? बाबा मला राजा करू पाहत होते, परंतु राज्य मी भिरकावले. मी भिकारी झालो, घराबाहेर पडलो. मी कसला राजा? कोठल्या देशाचा मी राजा? कोठे आहे माझे राज्य? कोठे आहे माझी धनदौलत? अरे माझ्या जीवनाचा तू राजा. माझ्या जीवनावर तुझे अक्षय्य राज्य. माझे प्रेम हे तुझी धनदौलत. तू माझा राजा. या मधुरीचा गोड गोड राजा. मधुरी, खरेच मला राज्य मिळत होते ग. कोठचे राज्य? एका श्रीमंताची मुलगी बाबांनी माझ्यासाठी आणली होती धनदौलतीसह. मग ती मी नाकारली.
का रे, वेडाच आहेस तू? मी वेडाच आहे. तू मला वेडे बनविले आहे. वेडेपणाचे धडे किती वर्षापासून तू मला देत आहेस. मधुरी, तू दिलेले राज्य त्यापुढे इतर सारी राज्ये तुच्छ आहेत. बाबांनी मला घरातून हाकलून दिले. मी वणवण करीत दूर दूर भटकत होतो. आज पुन्हा या टेकडीवर आलो. पूर्वीच्या आठवणींच्या समुद्रात डुंबत होतो. त्या आठवणीत न्हाऊन माखून मी येथे पडलो होतो व मला झोप लागली. तू केव्हा आलीस? आले. दमलेले भडकलेले डोके माझ्या मांडीवर घ्यायला आले. मंगा, तू किती अशक्त झालास. तुझ्या प्रेमामुळे मी जगलो, नाहीतर मी मेलो असतो. मधुरी, तुला कोणी आणले येथे? माझ्या प्रेमाने. तू नेमकी येथे एकदम कशी काय आलीस? अरे, या टेकडीवरच आपण प्रेमाचे ढीग गोळा केले, प्रेमाचे पर्वत रचले. या टेकडीवर बसून प्रेमाचे सागर उचंबळले. प्रेमाच्या बागा आपण फुलविल्या. टेकडी आपले मंदिर, प्रेमाचे मंदिर. मी येथे नको येऊ तर कोठे जाऊ? जेव्हा जेव्हा मी दुःखी असते तेव्हा मी येथेच येते. येथे मला मंगाचे हसणे, बोलणे, खेळणे, खिदळणे सारे ऐकू येते. मंगाची मूर्ती मला दिसते. मग तू का आज दुःखी आहेस? यावेळेस मी आता सुखी आहे. मधुरी, असा कापरा का आवाज झाला तुझा? प्रेमाच्या वाऱ्याने वेल कापत आहे रे. मधुरी, खरं सांग, काय झाले? गोडच झाले, बाकी काय? म्हणजे? माझ्या देवाच्या गाठीभेटीसाठी आजपासून मी मोकळी झाले. कोणी बांधले होते तुला? बाबा माझ्या देवापासून माझी ताटातूट करू पाहत होते. ते दुसऱ्या कोणाजवळ तरी माझे लग्न करू इच्छित होते. शेवटी मी त्यांच्याशी भांडले. मला त्यांनी घरातून घालवून दिले. मी बाहेर पडले. माझ्या मंगाच्या घरी आज राहायला आले. अगं, मंगाचे कोठे आहे घर? तुझे हृदय हेच माझे घर. मंगा, तुझ्या हृदयात मी माझे घरटे बांधले आहे. सुंदर घरटे. मला तेथून नको हो हाकलू, नको मला दौडू, नको हो काठीने माझे घरटे पाडू. नीज, माझ्या मांडीवर नीज, डोळे मिटून नीज. मी पुन्हा एक तुझ्यासाठी गाणे म्हणते. मंगा डोळे मिटून पडला. मधुरी गाणे म्हणू लागली. घरटे मी बांधियले तुझिया हृदयामध्ये, तू येथे राहू नको ऐसे सखिया न वदे. घिरट्या जगी घालूनिया दमले जगी बहुराया, राहून हृदय कुंजी तुझ्या करीते मी मुदे. घरटे मी बांधियले तुझिया हृदया रे, पाखरू हे थकलेले, पाखरू हे दमलेले, व्याकुळले भूकभरे, प्रेमकळे मधु मज दे, घरटे मी बांधियले तुझिया हृदया रे. हाकलती मज सगळे, जाऊ कुठे मज न कळे, एक तुझी मज आशा, डोळे तव मूर्तीकडे, घरटे मी बांधियले तुझिया हृदया रे. उडत इथे मी आले, आशेला मनी धरले, जा येथुनी म्हणशी जरी, पडू दे तव चरणी मडे, घरटे मी बांधियले तुझिया हृदयामध्ये रे. तू येथे राहू नको ऐसे, सखिया न वदे. मंगा ऐकत होता. मधुरीच्या डोळ्यांतील आसवांची फुले त्याच्या तोंडावर पडली. त्याने डोळे उघडले. कोणी बोलत नव्हते. गाणे थांबले होते. मधुरी, चल आपण जाऊ. कोठे जायचे? या उचंबळणाऱ्या सागराच्या काठाकाठाने भटकू. आपले जीवन या समुद्रालाच समजेल. उचंबळणारी हृदये उचंबळणाऱ्या समुद्राशिवाय कोणाला समजतील? चल, दे तुझा हात माझ्या हातात. दोघे उठली. समुद्राच्या काठाने दोघे फिरत निघाली. मध्येच पाण्यातून जात, लाटा त्यांच्या पायांवर नाचत, हातात हात नाचत, अंगावर रोमांच नाचत. एके ठिकाणी बरेच दगड होते. दगडावर खारे पाणी आदळून आपटून दगडाची जणू शस्त्रे झाली होती. प्रेमाला कशाची भीती? प्रेमाने पाषाणाची फुले होतात, तलवारीचे हार होतात, काट्याचे मुकुट होतात, मरणाचे जीवन होते. प्रेम म्हणजे मंत्र, प्रेम म्हणजे जादू, प्रेम म्हणजे किमया. मधुरी व मंगा त्या दगडांवरून नाचत गेली. परंतु मधुरीचा पाय कातळाने कापला होता. त्यातून रक्त येत होते. एकाएकी मंगाचे लक्ष तिकडे गेले. मधुरी, काय गं लागले ते पायाला? कुठे रे? ते बघ रक्त, थांब बघू. दोघे तेथे वाळूत बसली. मंगाने धोतराची धांदोटी फाडून पट्टी बांधली. रक्त काही थांबेना, ते येतच होते. भरतीची वेळ आहे, मंगा तिला म्हणाला. होय ना, लाटा पहा कशा उसळत आहे. समुद्राला भरती आणि आपल्या हृदयात भरती. परंतु हृदयाला कधी ओहोटी नको हं. मधुरी त्याला म्हणाली. आपले प्रेम नेहमीच नाचो, उचंबळो आणि वाढत राहो. मंगा, काय? या समुद्राची नेहमी मला भीती वाटते. आज माझा पाय कापला. मला कधीही समुद्राची भीती वाटत नाही. मंगा, आपण येथेच बसू चल. ती पहा दगडातील नैसर्गिक खोली. म्हणजे दगडाचे मंदिर. त्यातील आणि आपण देव. दोघे तेथे जाऊन बसली. कोणी बोलत नव्हते. थोड्या वेळाने मंगा म्हणाला, मधुरी, दमली आहेस, माझ्या मांडीवर तू नीज. तू माझ्यासाठी गाणे म्हणशील मंगा? मला गाणे नाही म्हणता येत. बुधा माझ्यासाठी गाणे म्हणतो आणि बुधा चित्रेही काढतो. बुधा चांगला आहे नाही? सौम्य व शांत.
मधुरी त्याला म्हणत होती. मधुरी, काय मंगा, तुला मी आवडतो की बुधा आवडतो? मी या क्षणी तुझ्याजवळ आहे यावरून तुला नाही का रे समजत? परंतु माझ्या मांडीवर डोके ठेवून आठवण मात्र तू त्याची करीत आहेस. मंगा, किती झाले तरी तो आपला लहानपणाचा मित्र. तो घरी एकटा बसतो, हसत नाही, बोलत नाही. त्याची आठवण करणेही पाप आहे का? असा दुष्ट नको होऊ गड्या. नाही हो होणार. तू जवळ असलीस म्हणजे माझा दुष्टपणा माझ्याजवळ येणार नाही. मधुरी, प्रेम मत्सरी असते. मी किती झालो तरी मनुष्यच नाही का? हो, पण आपण माणसेच. मधुरी, तू आता दमलीस. आपण असे किती दिवस भटकणार, हिंडणार? कोठेतरी आपण राहिले पाहिजे, झोपडी केली पाहिजे. परंतु एकसुद्धा गिळकी मजजवळ नाही. आता काय करायचे? मंगा, तुला मी एक विचारू? विचार ना. रागवणार नाहीस ना? नाही. मी आज रात्री बुधाकडे जाते. त्याच्याजवळ पैसे मागते व घेऊन येते. तो मला नक्की पैसे देईल. जाऊ का? अगं रात्री जाणार? हो. मग केव्हा जाऊ? तुला का शंका आली? शंका आली असेल तर मला या समुद्रात शिरू दे. मित्राकडे केव्हाही जायला भय नसावे. बुधा उल्लू नाही, चांगला आहे. मी आहे वाटते उल्लू. थोडासा आहेच आणि म्हणूनच तू मला आवडतोस. तू रागवतोस, रुसतोस व बेफाम होतोस म्हणून मला आवडतोस. मला शांत सरोवर नाही आवडत. खवळणारा, हसणारा समुद्र आवडतो. समुद्र बुडवील, पोटात गुदमरवील. मंगा तिला म्हणाला. ते बुडविणे, ते गुदमरणे गोड असते मंगा. मग जाशील आता त्याच्याकडे? हो, आज रात्री जाईन व लगेच परत येईन. मी इथे टेकडीवरच असेन. ठरले तर. तोपर्यंत असेच येथे बसू. मी थोडा वेळ निजते. निज, माझ्या मांडीवर निज. मधुरी मंगाच्या मांडीवर निजली. ती थकली होती. तिच्या म्लान परंतु मधुर मुद्रेकडे मंगा पाहत होता. आपले दारिद्र्य त्याला आठवले. बुधाकडे मधुरीने पैसे मागण्यासाठी जाणे त्याला कसे तरी वाटले. त्याचा स्वाभिमान दुखावला जात होता. बुधाच्या मदतीवर का मी नवा संसार सुरू करू? हा माझा मिंधेपणा आहे, लाजिरवाणे आहे. तो खिन्न झाला. मधुरी एकदम जागी झाली. मंगा सपाट समुद्राकडे शून्य दृष्टीने पाहत होता. मधुरी त्याच्याकडे भरलेल्या दृष्टीने बघत होती. ती भुकेली होती. मंगाला ती खात होती, पीत होती. एकदम तिने आपले दोन्ही हात मंगाच्या गळ्यात घालून त्याला खाली वाकवले. त्याचे तोंड जवळ ओढले. फुले भेटली.
खाऊ का तुला? खाऊ? हं, खा. दोघे शांत झाली. मधुरी बसली. सायंकाळ होत होती. समुद्रावर लाल प्रकाश पसरला होता. तांबडा समुद्र जणू तेथे नाचत होता. अनुरागाचा लाल सागर. मधुरीच्या व मंगाच्या प्रेमाला पाहून तो समुद्रही रंगला का? त्या दोघांची प्रेमाने रंगलेली अनंत हृदये तिथे बाहेर पडून नाचत होती. मधुरी, चल, काठाकाठाने परत जाऊ. पाय दुखतो आहे का तुझा? नाही दुखत, चल, धर माझा हात. दोघे समुद्रकाठाने चालली होती. पाण्यातून चल. नको रे मंगा. चल, मी आहे तुझ्याबरोबर. नको, मला भीती वाटते. थोड्या पाण्याचीही तुला भीती वाटते? हो बाबा. चलते. बरे चल. दोघे पाण्यातून चालू लागली. मंगा पाण्यात पुढे चालला. मंगा, पाण्यात तिकडे कोठे जातोस? मधुरी, काय? चल, आपण दोघे समुद्रात जाऊ. जलमंदिरात राहू. नको हे जग. अथांग पाण्यात राहू. रात्रंदिवस संगीत. जवळ माणिक मोत्यांच्या राशी. येतेस तू माझ्याबरोबर? मंगा, वेडा आहेस तू. चल किनाऱ्याला. मला नाही नीरस जगात येवत. परंतु मी आहे ना तुझ्याजवळ मंगा. हो, आहेस तू. मग चल तर, चल किनाऱ्यावर जाऊ. दोघे पाण्याच्या बाहेर आली. अंधार पडू लागला. आकाशात तारे चमचम करीत होते. स्तब्धता होती. वारे व लाटा यांचे फक्त गान चालले होते. फिरत फिरत दोघे टेकडीवर आली. मंगा, मी बुधाकडे जाऊन येते. तू एकटी जाशील? हो. मधुरी निर्भय आहे. ती घाबरत नाही. मधुरी गेली. मंगा तेथे बसून राहिला. त्याच्या मनात शेकडो विचार येत होते. तो मध्येच एकदम टाळी वाजवी व उभा राही. पुन्हा खाली बसे. जरा आडवा पडे, पुन्हा उठे. अशांत व अस्वस्थ होता तो. मधुरी गेली. रात्री बुधाला झोप येत नसते ही गोष्ट तिला माहीत होती. बुधा मधुरी म्हणत बसे. तोच त्याचा अखंड जाप. बुधा जागा असेल ही मधुरीला खात्री होती आणि बुधाचे घर आले. तो तिला काय दिसले? बुधा खिडकीतच उभा होता. मधुरीने वरती पाहिले. तिने बुधा अशी त्याला हाक मारली. कोण? मधुरी? हो, दार उघड ना. आली, माझी मधुरी आली. बुधा धावतच खाली आला. त्याने दार उघडले. मधुरी आत आली. थांब, मी तुझा हात धरून नेतो, तू पडशील. त्याने तिचा हात धरला. तो थरथरत होता. मध्येच जिन्यात तो थांबला. दोघांचे श्वास एकमेकांस ऐकू येत होते. मधुरी बोलली नाही. बुधाने शेवटी तिला वर नेले. ती त्याची खोली होती. मधुरी, थांब, मी तुझ्यासाठी नीट गादी घालतो. नको, मी येथेच बसते. नाही नाही, गादीवर बस, ऐक माझे. त्याने गादी पसरली. तिच्यावर एक सुंदरशी शाल त्याने घातली. मधुरी गादीवर बसली. बुधा जवळ बसला. मधुरी, काय रे बुधा, तू आज आलीस माझ्याकडे? क्षणभर आले आहे.
हा क्षण अमर आहे. अत्तराचा एक थेंबही सारे घमघमाटाचे करतो. हा एक क्षणही माझ्या सर्व जीवनाला दरवळील. का आलीस तू? बुधा, तुझ्याजवळ मी मदत मागायला आले. प्रेम माग, ते मी तुला दिलेलेच आहे. काय मदत देऊ? मी कोण देणारा? सारे तुझेच आहे. येथून तुला पाहिजे ते हक्काने ने. उद्यापासून मंगा व मी एकत्र राहणार. आम्ही दोघेही निराधार आहोत. घरातून त्याला बाहेर काढण्यात आले. तसेच मलाही घराबाहेर काढले आहे. आम्हाला राहायला एखादी झोपडी हवी आहे. उद्या घेते एखादी झोपडी. राहू कोठेतरी. आम्ही मजुरी करून राहू. परंतु आरंभी थोडी मदत हवी. जवळ काही नाही, भांडे ना कुंडे. मधुरी, माझ्याकडेच तुम्ही दोघे येऊन राहा ना. तू लहानपणी काय म्हणत असायचीस? त्याची आठवण आता नको. तू मदत करतोस का? मी शेवटी तुझा कोणीच नाही का गं? तुझ्याकडे निर्लज्जपणे भीक मागायला आले. यावरून तरी तू मला परका वाटत नाहीस, हे नाही का दिसत तुला? तुम्हा पुरुषांना काही कळत नाही. तू माझा म्हणूनच मी तुझ्याकडे आले ना? खरे ना? होय ग मधुरी. दे, चल लवकर मदत दे. किती पैसे देऊ? दे 200 रुपये. तेवढे पुरेत? हो, पुरे आहेत. पुन्हा कधी लागले तर मागशील ना? हो रे बाबा, हक्काने मागेन. बुधा उठला. त्याने 200 रुपये आणले व तिला दिले. दोघे बसली होती. बुधा, जाते मी. मधुरी, थांब जरा. पुन्हा कधी येशील तू? जरूर पडेल तेव्हा नक्की येईल. मी कामापुरता तेवढा का गं? देवाची संकटातच आठवण होते बुधा. देव होण्यापेक्षा मानव होणे बरे नाही का मधुरी? बुधा, जाते मी. एक क्षणभर या गादीवर निजून जा. निजवू मी तुला? नको. हे बघ, मी निजते. मधुरी त्या गादीवर आडवी झाली. लगेच उठली. त्या उशीवर तुझे तोंड ठेव मधुरी. हे बघ, ठेवले. झाले ना? चल, जाते मी आता. मंगा कुठे आहे? तो त्या टेकडीवर बसला आहे. त्याने तुला एकटीला येऊ दिले? मंगाचा माझ्यावर विश्वास आहे, तुझ्यावर विश्वास आहे. त्या विश्वासाला आपण पात्र होऊया. मला पोचव. चल, धर माझा हात. मधुरी, मी कसा जगू तुझ्याशिवाय? माझ्या स्मरणाने जग. तू खूप कठोर आहेस. काय उपाय? मी तरी काय करू? मग जातेस ना? हो. मलाही बरोबर ने. समुद्रात नेऊन मला बुडव. बुधा, हे काय बोलतोस? मग तुझ्या प्रेमात मला का बुडवलेस? का मला तुझ्याविषयी प्रेम वाटते? माझा आनंद तो तुझा आनंद ना? होय. ज्याच्यावर आपण प्रेम करतो त्याची इच्छा प्रमाण ना? होय. मग माझी इच्छा मान, माझी आज्ञा मान. या घरात सुखाने राहा, आनंदाने राहा. माझी आठवण तुझजवळ नेहमी आहे. माझे प्रेम इतके निरपेक्ष नाही मधुरी. ते निरपेक्ष कर. खरे प्रेम मोबदला नाही मागत. माझ्यावर प्रेम करण्यातच धन्यता मान.
मधुरी, हे कठोर धडे मंगाला का नाही देत तू? त्याची अद्याप तशी लायकी नाही. मी का वरच्या वर्गातील आहे? हो, चल मला पोचव बरं. वरच्या वर्गातील आहेस असे सिद्ध कर. तुझे चित्र काढू का मधुरी? नको रे आता. तुझ्या डोळ्यांसमोर मी आहेच नेहमी. तिकडे मंगा वाट पाहत असेल. जाऊ दे मला. तो निराश झालेला आहे. निराश? हो, तो म्हणतो समुद्रात जाऊ, नको हे जग. असे का म्हणतो तो? मधून मधून मनुष्य असेच काहीतरी म्हणतात. प्रेम अनंताची खोली दाखवते, जीवन मरण दाखवते. प्रेम एका क्षणात सारे मंगल व भीषण, शुभ व अशुभ यांचे दर्शन घडविते. बुधा, मला नाही समजत काय म्हणतोस ते. परंतु मरावे असे ज्याच्या मनात येत नाही असा कोण आहे रे जगात? कोणी नाही. सारे रडणारे व हसणारे आहे. हां, धर आता माझा हात आणि मला पोचव बरं. बुधाने तिचा हात धरला. जिन्यात क्षणभर थरथरत दोघे उभी होती. मधुरीने आपली मान त्याच्या खांद्यावर ठेवली. तिच्या डोळ्यांतून पाणी गळले. तिने चालण्याचा इशारा केला. दाराजवळ दोघे आली. कडी निघाली. दार उघडले गेले. जातेस ना आता शेवटी? बुधा, रडू नकोस, नीट राहा, खातपीत जा. मधुरी आनंदाने राहावी असे वाटत असेल तर खा, पी, हस, खेळ. बुधा, माझ्या मनाची किती रे ओढाताण होत असेल, किती त्रेधा होत असेल, काही कल्पना कर. तू माझी कीव कर. माझ्यासाठी जगशील ना? होय मधुरी, जगेन, तुझ्यासाठीच जगेन. बुधा, स्वतःची काळजी करशील ना? हो, करीन. जाते मी आता. मधुरी गेली. तिने मागे वळून पाहिले. पुन्हा निघाली. पुन्हा वळून तिने पाहिले. पण आता ती गेली. बुधा वरती गेला. ती उशी त्याने हृदयाशी धरली. तिच्यावर त्याने अभिषेक केला. परंतु मनात म्हणाला, मला रडता कामा नये. मधुरीच्या आनंदासाठी मला हसले पाहिजे. तो हसला. ते हसणे होते की रडणे? इकडे टेकडीवर मंगा वाट पाहत होता. हळूच मधुरी येऊन डोळे धरील असे त्याला वाटे. जरा चाहूल लागताच मधुरी आली असे त्याला वाटे. वाट पाहून दमला. मधुरी येईल का? का ती बुधाकडेच राहील? बुधाने तिला नाही येऊ दिले तर? बुधाचे तिच्यावर खूप प्रेम आहे. मी उल्लू आहे. मधुरीला मी आवडतो की बुधा आवडतो? उल्लू मंगा काय कामाचा? बुधाजवळच मधुरी राहिली तर काय वाईट? मी असा शतदरिद्री, भिकारी. बुधाजवळ मधुरी राहील तर तिला कशाची वाण पडणार नाही. जाऊ का मी या अथांग सागरात? लहानपणापासून हा समुद्र मला हाक मारतो. जाऊ का त्याच्या घरी? करू का या मंगाचा शेवट? असे विचार त्याच्या मनात उसळू लागले आणि तो खरेच उठला. टेकडीवरून खाली उतरला. समुद्राकडे चालला. तो तेथे पाण्यात उभा राहिला.
पुढे जाण्याचे त्याला धैर्य होईना. मधुरी आली तर? आपण न दिसलो तर तिला काय वाटेल? माझ्यासाठी तिने घरदार सोडले. आईबाप, भावंड सर्वांचा तिने त्याग केला. माझ्या एका खांबावर तिच्या जीवनाची सोन्याची द्वारका उभी आहे. ती काय म्हणेल मी गेलो तर? तिला का फसवू, रडवू? दुष्ट आहे मी. अशा प्रकारे विचारांच्या सागरात हेलावत तो उभा होता. तो पुढे जाई, मागे येई. लाटा पुढे जात, मागे येत. त्याप्रमाणे त्याचेही चालले होते. मधुरी टेकडीवर आली. तो तेथे मंगा नाही. तिच्या पोटात धस्स झाले. मंगाचे शब्द तिला आठवले. चल, आपण समुद्रात जाऊ. हे शब्द तिला आठवले. ती घाबरली, बावरली. तिने दूर पाहिले. कोणीतरी पाण्यात उभे आहे असे तिला वाटले. ती जोरात धावली. तिच्याने हाक मारवेना. ती एकदम पाण्यात शिरली. पाण्याला भिणारी मधुरी आज निर्भय झाली होती. मंगा तिकडे एकदम आणखी पुढे गेला. मधुरी पुढे चालली. एकाएकी मंगाने मागे पाहिले तो त्याला मधुरी दिसली. पाण्यात धडपडणारी मधुरी. मधुरीने शेवटी केविलवाणी हाक मारली. मंगा मागे आला. प्रेमाने त्याला मागे खेचले. तो बाहेर आला. तू कशाला पाण्यात आलीस? तू पाण्याला भीत असशील ना? तू जवळ असलास म्हणजे मला भीती वाटत नाही. मी मरणालाही तुझ्याबरोबर मिठी मारीन. मंगा, तुम्ही सारे का रे माझा छळ करता? सारे म्हणजे कोण? तू आणि बुधा. मधुरीला मरू दे, मरून जाऊ दे या मधुरीला. मधुरी, बुडव या मधुरीलाच दूर पाण्यात बुडव. का रे आलास टेकडीवरून? कोण माझी त्रेधा? कशी पळत आले मी? पाण्यात शिरले. आपण एकत्र राहिलो नाही तोच मला कंटाळलास ना? बायकांची वेडी जात. तुम्हा पुरुषांना काही नाही. तुम्हाला माया नाही. दुसऱ्यांच्या मनाची कल्पना नाही. तुमचे खेळ होतात पण आमचे मात्र जीव जातात. मधुरी, चल पाण्याबाहेर चल. दोघे टेकडीवर आली. जवळजवळ बसली. तू पैसे आणलेस? हो. किती पैसे आणलेस? पुरेसे. उद्या एक झोपडी विकत घेऊ. एक लहानशी झोपडी आहे. 50-75 रुपयात मिळेल. तू किती पैसे आणलेस? 200 रुपये. झोपडी घेऊ, भांडीकुंडी घेऊ आणि आपला नवीन संसार मांडू. मधुरी, काय रे मंगा, आपले लग्न लागले का? अद्याप शंका आहे का? मी माझ्या बाबांना सांगितले की आमचे लग्न लागले. नकोच समारंभ काही. उद्यापासून आपला संसार सुरू. हे रुपये नकोत असे मला वाटते. बुधा आपल्याला हिणवील, लोकांजवळ सांगेल तो. बुधा कोणाजवळ बोलत नाही. बिचारा घरातून बाहेरही पडत नाही. तो का परका आहे? नकोत हे रुपये, फेकून देते समुद्रात. दुसऱ्याचे आपल्याला काही नको. मंगा, नको रे मला रडवू, नको मला छळू. बरे तर राहू देत. तुम्ही बायका म्हणजे रडणाऱ्या.
आणि तुम्ही पुरुष रडवणारे. मी दमून गेले आहे. निजते मी आता. तूही निज. हो, निज. मीही निजतो. दोघे तेथे झोपली. प्रेमाची पासोडी पांघरून दोघे झोपी गेले. गार वारा वाहत होता. वरती तारे चमचम करीत होते. समुद्र झोपला नव्हता. तो या दोन प्रेमी जीवांना गाणी म्हणत होता. दोघांचे हात एकमेकांच्या हातात होते. प्रेमावर पोसलेले दोन जीव. प्रेमासाठी घरेदारे, आईबाप, धनदौलत सारे सोडणारे ते दोन जीव. घाल वाऱ्या, त्यांना प्रदक्षिणा घाल. समुद्रा, त्यांना गाणी गा. ताऱ्यांनो, वरून त्यांच्यासाठी शांतिमंत्र म्हणा. साऱ्या विश्वात प्रेमाचे आकर्षण आहे. पृथ्वी सूर्याभोवती फिरते, चंद्र पृथ्वीभोवती फिरतो. घाला, सारे प्रेमाच्या प्रदक्षिणा घाला. अशा प्रदक्षिणा घालून जीवनात थोडाफार प्रकाश आणा. थोडीफार सहृदयता, कोमलता, मधुरता आणा. मंगा, मधुरी, तुम्ही दोघे आता शांतपणे झोपा. शांतपणे या प्रेमळ आकाशाच्या खाली झोपा. मन शांत करून उठा.